मी shila ghodeshvar, राहणार तळेगाव दाभाडे. मी samaj tv साठी एक धम्मगीत सादर करीत आहे. भीम झिजला कसा, अंत झाला कसा, भीम झिजला कसा, अंत झाला कसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीमा फुला हा सर्वांचा प्यारा असे, जगासाठी हे जीवन जळाले कसे. भीमा फुला हा सर्वांचा प्यारा असे, जगासाठी हे जीवन जळाले कसे. नींद नेत्रा नसतानी निजला कसा, नींद नेत्रा नसतानी निजला कसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. कोटवाला तो कोटीचा होता जरी, प्रश्न सर्वांच्या रोटीचा होता जरी. कोटवाला तो कोटीचा होता जरी, प्रश्न सर्वांच्या रोटीचा होता तरी. या अवनीत दीनदयाल गजला कसा, या अवनीत दीनदयाल गजला कसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. उभ्या वाऱ्याने विझला ना वामन कधी, कठोर कष्टाने थकला ना वामन कधी. उभ्या वाऱ्याने विझला ना वामन कधी, कठोर कष्टाने थकला ना वामन कधी. दीप दिल्लीचा तो आज विझला कसा, दीप दिल्लीचा आज तो विझला कसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. भीम झिजला कसा, अंत झाला कसा, भीम झिजला कसा, अंत झाला कसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा, चंदनाला पुसा. जय भीम, नमो बुद्धाय.
आपल्या samaj टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.